नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नारळी पौर्णिमा व रक्षाबंधन निमित्त आदर्श प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी पदाधिकारी निवड करण्यात आले आहे. प्रमुख उपस्थिती अरिहंत स्कूलचे चेअरमन अजय सर पोन्नम, श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संगा, जे पी कंपनीचे संस्थापक अध्यक्ष अमर अण्णा, एकलदेवी चौडेश्वरी युवक संघटना अध्यक्ष दत्ता महाराज बडगंची व योगेश बिराजदार, गणेश भोसले, अविनाश मदनावाले, जयप्रकाश आकेन, संस्थापक पवन बल्ला, संस्थापक उपाध्यक्ष अविनाश शंकू, पवन कोमटी, हरीश यरसम, अनिल कटकम, श्रीकांत मोने, कृष्णा बुधाराम. आदर्श प्रतिष्ठान वर्षी नूतन पदाधिकारी निवड करण्यात आली आहे. अध्यक्ष अजय आवार, उपाध्यक्ष निखिल चंदनकेरी, कार्याध्यक्ष बालाजी झुंजूर, सचिव व्यंकटेश येमूल, सहसचिव दीपक अंबट, खजिनदार लखन गुंडू, मिरवणूक प्रमुख उदयकिरण एरोनी, नागराज इंजामुरे, राहुल यंगल, सोशल मीडिया प्रमुख श्रीकांत गट्टीप्रसाद मुंग्याल. सर्व पदाधिकाऱ्यांना हार्दिक अभिनंदन.
आहे किंवा आपल्या लोकांच्या मनामध्ये आहे त्यांचा नाश करेल आणि जे आपल्या समाजासाठी जे गरजेचं आहे ते याच्यातून निष्पन्न होईल आणि आपल्या समाजातील इतर मुलांना आणि समाजाला याचा फायदा होईल. आज श्रीनिवास भाऊ श्रीनिवास भाऊ संघांना इथं बघून मला आनंद झाला, कारण की ते देखील या प्रतिष्ठानला नेहमी सपोर्ट करतात, मला माहीत आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.